नमस्कार, स्वागत आहे तुमचं ज्योती धुरी या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आत्ता आपण चाललेलो आहोत सावंतवाडीमध्येच आहे ना राजवाडा आहे. तर मी स्वतःसुद्धा पहिल्यांदाच चालली आहे. तर तो कसा आहे ना ते आपण बघणार आहोत. तर आणि हा राजवाडा सुद्धा आहे ना ST स्टँडपासून 10-15 मिनटाच्या अंतरावर असे, खूप जास्त लांब नाही आहे. तर तो कसा आहे, आता आतमध्ये जायला मिळतं की नाही ते आज आपण बघणार आहोत. तर आता आम्ही तिकडेच चाललेलो आहोत. तर इथूनच आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर इथूनच आहे ना, तुम्ही बघू शकताय राजवाड्याचं हे मेन गेट आहे आणि मेन रोडलाच आहे हे. तर आता आपण मेन गेटमधून एंट्री केलेली आहे. हे असं छान असं सजवलेलं सुद्धा आहे. दिवाळी होती ना आता सध्या. आणि आजूबाजूला असं हे छोटंसं गार्डन सुद्धा आहे.
बसते ना.
असा हा का मोठा असा हा राजवाडा आहे.
सर कुठून आला तुम्ही? मी ठाण्यावरून आलो. हे बघा, हा सावंत भोसल्यांचा राजवाडा. या राजवाड्याची स्थापना शिवाजी महाराजांच्या अगोदर झाली, म्हणजे 1580 मध्ये. इथल्या पहिल्या राजांचं नाव खेम सावंत भोसले. हा जो कोकणचा भाग होता ना, त्यामध्ये सावंतवाडी, कुडाळ, वेंगुर्ले आणि काही गोव्याचा भाग यांच्या ताब्यात होता. इथले शेवटचे राज्याभिषेक झालेले राजे म्हणजे शिवरामराजे भोसले. आणि फोटो आहे ना तो शिवरामराजे भोसले यांचा आहे. यांचा राज्याभिषेक 13 मे 1947 साली झाला आणि 48 साली संस्थानं विलीन झाल्यानंतर हे 25 वर्ष काँग्रेसचे आमदार होते सतत सावंतवाडी. हा त्यांच्या आईचा फोटो, राणी पार्वती देवी, ह्या विधानसभेचे आमदार होते. पूर्वी इथे दरबार भरायचा, इथे राजा बसायचे आणि त्यांचे सरदार लोक त्या दोन्ही साईडला बसायचे आणि गॅलरीमध्ये लेडीज लोक बसायचे दरबार. हे जे स्टार करून ठेवले आहेत त्यांच्या तलवारी आहेत वेगवेगळ्या पद्धतीच्या. हे सिंहासन पूर्ण त्यांचं चांदीचं आहे संपूर्ण. हा जो वाघ आहे तो आंबोली घाटात मारलेला आहे, याला कटेरी वाघ म्हणतात. तो काचेत भरून वेगवेगळ्या ठेवला आहे. चालू आहे हां, किती लोक?
तर हाच तो वाघ आंबोली घाटामध्ये मारलेला आणि त्याला काचेमध्ये आहे ना आजही जतन करून ठेवलं आहे. आणि इकडे अगदी म्हणतात ना पौराणिक वस्तू, तशा सर्व वस्तू अशा छान अशा जतन करून ठेवल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता तलवारी वगैरे आहेत. आणि हा जो पूर्ण भाग दिसतोय ना तिकडे आहे ना दरबार भरायचा, म्हणजे ह्या चांदीचं हे सिंहासन आजही अस्तित्वात आहे. तिकडे राजा बसत असत आणि बाकीचे जे सरदार असतात ते इकडे वरती बसायचे. तसा हा इकडे हा दरबाराचा भाग आहे.
डोळे लपली आहे फक्त, ते केस आहेत ना ते असले म्हणजे बॉडी.
तर इकडे आहे ना राजांचा दरबार भरत असे आणि हे दरबारी वरती बसायचे आणि समोर राजे. आणि हे राजांचं सिंहासन आहे ना ते सुद्धा चांदीचं सिंहासन आहे, ते आजही अस्तित्वात आहे. तर दरबारातून बाहेर आलो ना की हे त्याच्या दुसऱ्या दाराने बाहेर आलो आपण, ज्या दाराने एंट्री केली त्या दुसऱ्या दाराने बाहेर आलो की इकडे असं गार्डन आहे आणि इकडे सुद्धा आहे ना सर्व वस्तू, काही वस्तू जतन करून ठेवल्या आहेत. तर तेच आता बघायला जाणार आहोत आपण.
मम्मा, खाली इथे बघ.
वरती सगळं गेलं ना, वरती मस्त मस्त. हो नाही, असा गेला. हा हा, ते ना देवारा ना, देवारा तिकडे गेला. मस्त आहे ना? हे देवारा गेला, हे दादा, देवारा बघ.
फोटो
फोटो चालेल. ए बाबा, नाही, थोडा बाबांचा लाईट आहे, तो डार्क आहे.
मस्त आहे.
तर आता आपण आहे ना बाहेर आलेलो आहोत. ज्या काही वस्तू होत्या त्या बघितल्या आणि आता आपण इथून निघणारच आहोत. तर आता आपण चाललो आहे, तरीसुद्धा आहे ना मी पूर्ण राजवाडा ना फिरलेली नाही आहे, कारण लेट होतं आहे. जेवढं शक्य तेवढं मी तुम्हाला ना दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सुद्धा राजवाड्याचं हे दुसरं गेट आहे. तर इथून आतमध्ये जायचं आहे. असं. तर ह्या गेटमधून सुद्धा आहे ना आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही बघू शकता छान अशी हिरवळ आहे आणि खूप स्वच्छ असा परिसर आहे एकदम, आणि हिरवळसुद्धा खूप छान आहे. तर असा हा असा प्रशस्त मोठा असा असणारा हा राजवाडा. आणि ह्या साईडला त्यांनी फोटोसुद्धा काही पौराणिक फोटो जतन करून ठेवलेले आहेत, ते आपण बघितलेलेच आहेत. तर असं राजवाड्यामध्ये प्राचीन काळातल्या खूप साऱ्या मूर्तीसुद्धा आहेत.
हे सोडून राहते येते ते. उद्या उद्या तर तुला नको रे.
तर राजवाडा असल्यामुळे ही बघा तुम्ही प्राचीन काळातली इकडे तोफसुद्धा आहे. तर तुम्हीसुद्धा ना नक्की या राजवाड्याला भेट द्यायला. आणि तिकीटसुद्धा आहे ना अगदी 30 रुपये आहे. तर अर्धा पाऊण तास तरी फिरेपर्यंत जाईल, पण मी असं पटकन जाते कारण मला जरा घाई आहे. आता आम्ही निघणार आहोत म्हणून जरा लेट होते, म्हणून मी शक्य तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला. खूप छान असा आणि खूप मोठा प्रशस्त असा हा राजवाडा आहे. तर हा व्हिडिओ आहे ना मी इकडेच आता थांबवते. आणि आजचा माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर ज्योती धुरी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.